नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर आज आहे हरितालिकेचा दिवस. तर हरितालिकेचा उपवास आहे माझा. तर कुमारिका ज्या आहेत तो हा उपवास चांगला पती मिळावा यासाठी करतात आणि महिला ज्या आहेत ते आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी करतात. तर हे व्रत जे आहे ते पार्वतीने शंकर महादेवांसाठी केलेलं होतं, म्हणून ते आपण आजही करतो. तर इथं माझी देवपूजा राहिलेली आहे, थोडीशी झालेली आहे आणि इथं मी हरतालिकेच्या पूजेची सुद्धा तयारी केलेली आहे. तर चौरंग घेतला आहे, त्याच्यावरती हिरवा ब्लाऊज पीस अंतरलेला आहे. तर लाल ब्लाऊज पीस असला तर उत्तमच, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी हा घेतला. खालच्या साईडला मी स्वस्तिक काढते नेहमी, कुठलीही पूजा करते ना त्यावेळेस खालच्या साईडला मी चौरंगाच्या स्वस्तिक काढते. तर इथं मी वस्त्रमाळीचं पॉकेट काल विकत आणलेलं होतं, तर ते मला 30 रुपयाला भेटलेलं होतं. तर मोठी अशी वस्त्रमाळ याच्यामध्ये आलेली होती. तर पूजेसाठीचं सगळं साहित्य इथं मी परातीमध्ये घेतलेलं. तर पांढरी फुले महादेवांना खूप आवडतात म्हणून ती आणली. 5 फळे घेतलेली आहेत आणि इथं 5 झाडांच्या पालव्या घेतलेल्या आहेत. पेरू, चिक्कू, नंतर आंबा आहे, आणखी बेल आहे, तर हा आघाडा आहे. नंतर म्हणजे आघाडा दुर्वा ज्या आहेत ना पिंडीवरती वाहण्यासाठी, तर खाऊची पाने आहेत आणि ह्या 5 पालव्या. तर इथं वाळू जी आहे ती थोडीशी मी इथं ओलसर करून घेतलेली आहे. खरं तर वाळू जी आहे ती धुवून घेतात, कारण आपण पूजेसाठी वापरणार असतो. पण ही वाळू जी आहे ना थोडीशी म्हणजे मातीसारखीच झालेली होती, खूप दिवसांची होती, म्हणून मी थोडीशी ओलसर करून घेतली. तर इथं पूजेची तयारी आता झालेली आहे. आणि इथं आता बघा माझ्याकडे हरितालिकेची मूर्ती पण आहे. आणि इथं मग माझं हे गेल्या वर्षीच मी हरितालिकेची मूर्ती आणलेली, त्याच्या अगोदर काही नव्हती माझ्याकडे. मी फक्त वाळूची पिंड करायची, पण गेल्या वर्षी मी आणलेली. तर पहिल्यांदा पूजा म्हणजे मांडताना सर्वात पहिल्यांदा दिवा लावते, म्हणजे अग्निदेवतेच्या साक्षीने आपण पूजा करतो असं, म्हणून सर्वात पहिल्यांदा मी इथं आरती लावून घेतली. आणि आता पहिल्यांदा इथं चौक करून घेते वाळूचा. तर आमच्या इकडं कशी पूजा मांडतात ना तशीच मी मांडते. तर ज्या त्या ठिकाणी वेगवेगळी असू शकते, तर आमच्या इथं तर अशीच मांडली जाते. तर इथं मी चौक करून घेते अगोदर आणि नंतर मध्ये मग पिंड करायची. तर पिंडीचं जे म्हणजे पुढचं जे तोंड असतं ना ते महादेवाकडे करतात आमच्या इथं. तर माझ्या डाव्या हाताला मी ते तोंड करणार आहे. तर इथं आता आपला चौक होत आलेला आहे. मध्ये आलेली जी वाळू आहे ती बाजूला सारते. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर इथं आता पिंड करून घेते. तर छोटीशीच पिंड मी करते, म्हणजे आपलं बाकीचं सुद्धा साहित्य बसावं, म्हणजे आपण नैवेद्याचं, आणखी फळं, पालव्या, हरितालिकाची मूर्ती हे सगळं बसावं, यासाठी पिंड ही छोटीच करते, म्हणजे बाकीचं सगळं साहित्य याच्यावरती बसून जाईल. तर या पद्धतीने अशी मी पिंड करते, तुम्हाला जवळून दाखवते. तर काय झालं, इथं लाईट गेलेली आहे त्यामुळे असं दिसतंय. तर गावाकडे म्हटल्यानंतर लाईटचा हा प्रॉब्लेम आलाच, पण असू द्या, काही हरकत नाही. तर तुम्हाला इथं जवळून दाखवते. तर इथंच मी अशी हरितालिकेची मूर्ती ठेवली. तर या पद्धतीने अशी मी पिंड करून घेतली. मधला जो भाग आहे तो थोडासा वाळू इकडे तिकडे सारून स्वच्छ करून घेतला. तर आता इथं मी 5 फळं आणलेली होती, ती पण ठेवते. बाकीचं सगळं साहित्य इथं आता मी ठेवून घेते. खाऊच्या पानाचा विडा पण पान सुपारी इथं ठेवून घेतलं. त्याच्यानंतर गणपतीची मूर्ती, कारण कोणतीही पूजा करताना आपण अगोदर गणपतीची पूजा करतो, त्यासाठी इथं गणपतीची मूर्ती घेतली. गणपतीची मूर्ती नसेल तर आमच्या इथं काय करतात, सुपारी ठेवतात, थोडंसं तांदूळ घेतात आणि त्याच्यावरती सुपारी ठेवतात. तर ह्या ज्या 5 पालव्यांची जी इथं मी पालव्या घेतलेल्या होत्या ना, तर त्या मी थोड्या थोड्या कट केल्या आणि बाकीच्यांचं असं जोडी बांधल्यासारखं केलं आणि ते पाठीमागे ठेवलं. तर आज देवांना पण इथं फुलं व्हायची राहिलेली होती, तर तीसुद्धा इथं मी अगोदर वाहून घेतली. आणि आज फुलं पण भरपूर निघालेली होती. दारातच इथं जास्वंदाचं मोठं झाड आहे, भरपूर फुले यायला लागलेली आहेत याला. तर इथं खाली अगोदर रांगोळी काढून घेते. ताटासाठी मी इथं गोलाकार दिलेला आहे, मध्ये ताट ठेवायला जागा घेतलेली आहे. तर ही रांगोळी बघा, अगोदर मी मोठे मोठे असे रांगोळीचे डॉट देऊन घेते आणि नंतर बोटाने असं त्याला छान असा आकार देऊन घेते. तर तुम्हाला इथं दिसेलच. तर खूप छान अशी रांगोळी इथं तयार होते बघा. आणि मध्ये इथं रंगीत कलरची रांगोळी घालायची असेल तरी छान वाटतं. तर मला आज गडबड होती त्यामुळे मी फक्त आहे असं इथं ठेवलेलं आहे, पण तरी पण छान असं रांगोळीचा राऊंड तयार झालेला आहे. मस्त अशी रांगोळी आपली इथं तयार झालेली आहे. तर मध्ये इथं मी ताट ठेवणार आहे, व्यवस्थित ताटाच्या मापानेच मी गोलाकार दिलेला आहे बघा इथं. तर वाटीमध्ये मी दही साखरसुद्धा घेतलेली आहे. तर आता समयासुद्धा दोन साईडला ठेवून घेते.
आणि इथं अगोदर पूजा करून घेते, समयासुद्धा लावून घेते. आता तुम्ही म्हणाले तर 3 देवी झाली, तर पूजा होईपर्यंतच आरती इथं मी ठेवणार आहे. पूजा झाली का आरती वरती देवाऱ्यावरती ठेवणार आहे. तर इथं बेलपत्र पण आहे माझ्याकडे, तर ते सुद्धा वाहणार आहे. तर इथं पूजा करताना माझ्याकडून थोडीशी चूक झाली, तर ती काय, तर अगोदर गणपतीची पूजा करायची हे माझ्या लक्षातून गेलं. मी अगोदर पिंडीची पूजा केली, पण नंतर मी गणपतीची सुद्धा केली. पण म्हणतात ना पहिल्यांदा गणपतीची पूजा करावी, तर ते माझ्याकडून राहून गेलेलं होतं. तर बेलपत्र वाहिलं, नंतर मकाचा तुरा वाहिला, त्याच्यानंतर गणपतीची पूजा करायचं माझ्या लक्षात आलं, म्हणून ते पण केलं. तर या पद्धतीने सगळी पूजा मांडून घेतली. तर धोत्र्याचं फूलसुद्धा मला आज मिळालेलं होतं. तर सगळं काही असं सागर संगीत मी इथं केलेलं आहे. तर तुम्हाला पूजा आवडली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान अशी इथं पूजा माझी मांडून झालेली आहे. दही साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवला. नंतर मी तर इथं अगरबत्ती पण लावून घेते. तर सगळं मग इथं झालेलं होतं. तर तुमच्या तिकडे कशी पूजा करतात, काय करतात ते मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं माझ्याकडे हरतालिकेचं पुस्तक नव्हतं, म्हणून मी मोबाईलवरती कथा लावलेली होती आणि ती ऐकली, आणि नंतर आरती पण मोबाईलवरतीच लावलेली होती. तर इथं पूर्ण अशी पूजा झालेली आहे. तर इथं आणखी पाण्याचा तांब्या आणि इथं बघा ठेवलेला आहे मी, आणि नैवेद्य मी नंतर केल्यानंतर दाखवणार आहे. तर सगळं आता इथं झालेलं होतं. आरती वगैरे इथं आता झालेली आहे. एकदा ताट ओवाळून घेते आणि नंतर आम्ही म्हणजे इथं खिचडी खाऊन उपवास करतो. काय काय ठिकाणी निरंकारही करतात, काय काय ठिकाणी दूध आणि फळे खाऊनसुद्धा करतात. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.